कारण लग्नामध्ये एक प्रथा आहे, आपण मुलगीचं लग्न करतो किंवा बहिणीचं लग्न करतो तर आपण कन्यादान करतो. कन्यादान हा आहे ना ती पद्धत आपल्याकडे, कन्यादान करतो. आता मला तुम्हाला विचारावं वाटतंय, कन्यादान करतोया, माझा प्रश्न असेल समाजाला, जर समजा आपण जर एखाद्या ब्राह्मणाला किंवा कथाकाराला गाय दान केली, गाय दान केली, पेमेंट लेवल तुम्ही जातस का? हा, दान केलेल्या वस्तूवर आपला अधिकार राहत नाही. मग लग्न करण्याच्या नंतर, लग्न झाल्याच्या नंतर आपण कन्यादान करतो, म्हणजे आपण कन्यादान केलेली, मग दान ज्याला केली त्याचा अधिकार आपला तो कमी झालेला आहे आता, बरोबर आहे ना? मग मला सांगा, दान करेल वस्तूवर जर आपला अधिकार राहत नाही, पूर्ण लग्नामा तुम्ही कन्यादान कर देतस ना, माफ कर जात बरं का, माल बी बहिणी आहेत, माल बी माय आहे, हां, पण मला रीतशीर बोला ना आवडस. कन्यादान कराय गे ना आपला विषय संपी घ्या. पण बऱ्याच माया पोर सासरी जावानंतर दिनमा चार दाव फोन करते, नाही बहीण तुला कोण काय बोलणं का, का ब तुला सकाळ मग फोनवर सांगा की दुपारची उपडीच जाई का, ती मारीच टाकते ना तिला. कन्यादान केली ना, मग दान केलेल्या वस्तूवर आपला अधिकार नाही. हा, तुमची मुलगी आहे, तुम्ही सुखदुःखात नक्कीच हजर झालं पाहिजे, विचारलंही पाहिजे, तिला त्रास होत असेल तर तोही सहन नाही करून घ्यायचा. पण कारण नसताना उगाच कशाला चार चार वेळेस फोन करायचा. तुम्हाला माफी मागून सांगेल, जितला घटस्फोट वर ना, जितल्या फारकत्यावर ना, त्याच माईन 100 माई कमीत कमी 90% घटस्फोट आणि फारकत्या फक्त पोरना मायबापमुळे, खास करून पोरनी मायमुळे. हा, पोरनी मायमुळे. हा बहीण जास्त ऐकजो नको बरो, बोलायला लागणार कसं लगे उत्तर पटकन उत्तर दे द्या ना. हा, नाही ते ऐकान सवय पड जाईन, डोकावर पड जातील बरं त्या. हा वायबार धंदा मायच जास्त शिकाडस. आणि आको लगीन टाइमले देखो या काक्या चुलत्या या तर बरं बहीण लगेच फटकार द्यावा ना बरं, नाही त्याला सवय पड जाईल. हा, म्हणजे किडा पाडाना धंदा आहे प्युअर. तेवढं बरं आहे बा सोनगीर मग तसं कोणी करत नाही आपण, कारण मी जे बी सांगत बट तताना सांगत बाई, प्रॉपर जडे कीर्तन करत तडे ना काही सांगत नाही, कारण 12 लगून ताम नाही मला. कोण भरेल घरमा दाती घालली.